तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याआधी एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या अक्षय शिंदे फेक एन्काउंटर म्हणण्यापेक्षा मर्डर केसचा ही पहिली टप्प्याची लढाई आम्ही जिंकलेलो आहोत आणि ती लढाई जिंकण्यासाठी आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जी मदत कुणी केली असेल आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्यासाठी तर मेहरबान माननीय उच्च न्यायालय आणि जो निष्पक्ष इन्क्वायरी ज्या न्यायदंडाधिकारी ठाण्यांनी केलेली आहे कस्टोडियल डेथ अक्षय शिंदेची, त्यांना मी धन्यवाद प्रथमतः देतो. आता जो तुमचा दुसरा प्रश्न आहे की ऑब्झर्वेशन्स आणि मेहरबान न्यायालयाने न्यायदंडाधिकारी जे आहेत ठाण्याचे त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये काय निरीक्षणं नोंदवलेली आहेत, काय ऑब्झर्वेशन्स आहेत, त्याच्यावरती मी स्टेप बाय स्टेप आपल्याला प्रत्येक घटनेचं उत्तर देतो. म्हणजे तुम्हाला असे उत्तरं मिळाली का तुमचे प्रश्न येणारच नाहीत अशी मला खात्री आहे. पहिलं जे आहे की सगळे म्हणत होते की अक्षय शिंदेने काय केलं, त्या जे कोणी अधिकारी होते तिथे ज्यांच्यावर फायरिंग केली, तर फायरिंगच्या प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, फायर केल्याच्या नंतर तो गनशॉट रेसिड्यू जो असतो फायर केल्याच्या नंतर जो फायर करतो त्याच्या हातावर असणं गरजेचं आहे. परंतु रिपोर्ट जर पाहिले त्याच्यामध्ये ना अक्षय शिंदेच्या हातावर गनशॉट रेसिड्यू दिसलेत ना त्याच्या हातात जी बेडी बांधलेली आहे त्याच्यात पण गनशॉट रेसिड्यू दिसलेले नाही आहेत. सेकंडली, जर फिंगरप्रिंट पाहिलं तर ज्या पिस्टलने अक्षय शिंदेनी पोलिसावर फायर केला म्हणून म्हटलंय त्याच्यावर पण त्याचे फिंगरप्रिंट नाहीये. असं ते मी जे काय सांगतोय ते वाचन केल्यानंतरच सांगतोय, माझ्या मनाचं काही सांगत नाही. ज्या बॉटलने तो पाणी पिला त्या बॉटलवर पण त्याचे फिंगरप्रिंट नाहीयेत. आता आपण येऊ ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या मांडीत गोळी अक्षय शिंदेने मारली असं एवढा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे जे सांगितलं जात होतं, त्यांनी मांडीवर जी घातलेली जीन्स पॅन्ट होती त्याच्यावर येऊ. आता त्या जे API More आहेत त्यांचं नाव, त्यांच्या जीन्स पॅन्टीवर पण ती जी रेसिड्यू